राहिला. सहा फेरं पळून फायनल घेतला. पाचची टाकल्या, तीन एक नंबर तासावर निघाले आणि दोन सहा नंबर तासावर कडून निघाले. पाचच्या पाचची नोंदवायलाच आम्ही सगळं आमचं बैल अक्षरशः परत करून आम्ही बैल भरायच्या तयारीत होतो आणि आम्हाला हा पायरा भेटला आणि आम्ही पळून आज राहिलो. गर्णिकेचा राजा आणि राहुलबाईंचं पण म्हणजे सगळीच राहुलबाईंचा त्यांचा मथुर जरी आहे सेमी अशी आठ तरी सेमी केली की आम्ही म्हणजे तो बैल पास असलं तर सगळं मैदान आम्ही एका ठिकाणी बघून बस बघतो.
मग काय
इतकं मोठं फॅन आहे आम्ही. पण सेमीला उघडाच पाहिला बैल आमच्याकडनं, तरी पण त्यांनी दाखवून दिलं त्या जीवा मी कुठं पळून राहू शकतो.
शिवानं अ, सेमी क्रमांक एकमधून अ, फायनलसाठी पात्र झालेला आहे. तर अ, आपण या बैलाची आज आपण अ, मुलाखत घेऊया. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, नियोजन कसं काय झालेलं काय?
नियोजन आम्ही आम्ही देवाबर आलतो सागर शेखे यांच्या पायाला. आम्ही पळून पाहिलं मार खाला. पुन्हा आम्हाला परवा आम्ही तांबरापूर मैदान कॅन्सल झालं, त्या मैदान आम्ही मोठा सरदार बरोबर पाहिलो होतो. मग त्या बैलानं बी पळून मार खाला. आम्ही अचानक अठ्ठावीस मध्ये मार खाल्ल्यानंतर आम्ही तो पायरा एक केला आणि आम्ही कडनं गट पास केला आणि पुन्हा पहिल्या सेमी चार नंबर तासावरून सेमी पास केली. अचानक आमच्या सरदारचं ते नियोजन झालं.
शिवा आणि सरदार अ, गाडी गटाला कशी पडली काय?
गटाला चांगली बैल सुट्टी पहिली, पब्लिकला दोन चकड्यानं गट काढला आम्ही बत्तीस नंबर.
आणि आता सेमीला क- ग- गाडी
सेमीला सुंदर गाडी पाहिली, चार नंबर तासानं सेमी पास केला.
आणि आपला हा शिवा कुठनं घेतलेला आहे काय?
शिवा आम्ही अक्षयला गाडी वांगी यांच्याकडे घेतलेला आहे. आदत असताना म्हणजे बच्चा असताना घेतलाय, सहा महिन्यात असताना घेतलेला आहे.
त्याला ट्रेनिंग कुठल्या बैलाबरोबर दिली आहे काय?
ट्रेनिंग आमच्या गावचाच बैल आहे, इकडे तिकडे खेळत नाही राजा म्हणून आमच्या गाय गावात आहे, समाधान महाडिक आणि खर्शीकरांचा राजा म्हणून त्यांच्याकडे दिलेला आहे.
आणि नंतर त्यानंतर मग
शंभू शंभू भरत महाडिक त्यांचा शंभू त्यांच्याकडे दिलेला आहे.
त्यानंतर मग आपल्याकडचं आल्यावर कुठलं मैदान काय?
आल्यानंतर आम्ही आदतमध्ये पळवला, आदतमध्ये एक दोन फायनल राहिलेला आहे. पुन्हा नेवरीला राहिला होता फायनलला.
कुठलं मैदान आहे काय?
आदतमध्ये काय आम्ही जास्त पळवत नव्हतो, पंधरा दिवसांनी असंच काढत होतो. पुन्हा आम्ही दुसऱ्यात जरा आता आता दात लावला बैलांना आमच्या दोन महिने झाले, दुसऱ्यात आम्ही चांगलं पळतोय, नियोजन चांगले आहे ते. दुसऱ्यात आमचे एक पाच सहा गुलाल चार पाच गुलाल झाले ते. आता
आणि त्यानंतर मग आता कुठलं मैदान नंतर?
आता नंतर मैदान आम्ही नियोजन असं काय नाही, बसून आमचं संध्याकाळी पोरं बसले नियोजन असते. दोन तारखेला मैदान खेळायला डोक्यात आहे आमच्या इथं.
आणि शिवाचं आणि तुमचं आठवणीतलं मैदान कुठलं आहे काय?
शिवाचं आमचं आठवण मैदान आजच आहे, कारण आम्हाला इथं आज राहायचं होतं काय बघून आमच्या गावाच्या जवळचं मैदान तीन किलोमीटर आमच्या इथनं गाव आहे आणि आम्ही पायरा करून आलो, त्या पायऱ्यावर आम्हाला काही जुलं नाही. अचानक मध्ये आम्हाला म्हणजे आठवणीतच मैदान आहे, आम्हाला इथं राहायचं होतं आणि त्यांना आमची इच्छा पूर्ण केली आज. शिवा पब्लिकचा बादशाह आहे, जेवढं पब्लिक आतला असेल तेवढा म्हणजे जेवढी गाडीतनं पाण्यापेक्षा पब्लिक जेवढा पळेल तेवढी दोन उड्या पब्लिक जास्त आणणारा बैल आमचा शिवा.
आणि त्याचं स्पीड वगैरे कुठं काय जास्त आहे काय?
स्पीड काय ना, बैल खालनं वरपर्यंत सेम पळतो, जेवढी गाडी असेल तेवढा बैल सुट्टी देत नाही आणि पब्लिकला गाडीपेक्षा आज जास्त पळतो नाही, एक खांदा उजवा फक्त बैल.
अं, चार चार एखादी पब्लिक का काय आतून बाहेरून?
पब्लिक कुठनं पण आतून बाहेरून कुठनं पण पब्लिकला उलटा आतल्यापेक्षा दोन उड्या जास्त मारणार आमचा बैल. पडगावला आम्ही सोन्यावर पाहिलो तरी आमचा क्षण आहे. आम्ही तिथं पण असंच आमचा सागर शेख पण असा म्हणजे आजच्या मैदानाचा पायरा झालता, तिथं आम्ही गट काढला अंतरानं. शेमीला आम्ही चार फेरं पळालो, सारखं शेमीला सगळ्या गाड्या बांधवायच्या, मग ती चिडाचिड व्हायची. आम्ही सहा पळून सहा बैल पळून फायनल राहिला, सहा फेरं पळून फायनल घेतला आम्ही, सहा फेरं पळून फायनल घेतला.
सहा पाय.
अ, शिवाचा आपला स्वभाव वगैरे कसं काय काय
शिवा तसा शांतच आहे, म्हणजे असा मारत बिरत नाही, सुट्टीला वगैरे अगदी शांत बैल आहे, मारत नाही.
सुट्टीला वगैरे?
फक्त त्याच्या इच्छेप्रमाणे आपण त्याला मारा गेलो खवाय गेलो की तो बाकी म्हणजे मारायला त्याला मारत, असं शांततेत नेला की शांततेत सगळं करणार.
म्हणजे एका कासरा म्हणलं तरी
एका कासरा म्हणलं जाणार, फक्त त्याला तुम्ही खवाय गेला की तो पण खवळतोय.
सुट्टी मेकर कोण आहे काय आपलं?
सुट्टी मेकर वैभव कदम, रफिक भैया, वैभव कदम विटार, रफिक भैया असतात, पांडा असतो मायणीचा.
आणि आपलं गाडीवर आता ड्रायव्हर कोण आहे?
गाडीवर तसं आता मोरा ड्रायव्हर होते आंबेगावचे, गाडी आमचे दोन तीन ड्रायव्हर फिक्स आहे, मोरा, बावडावर, मांडवे, आकू ड्रायव्हर आणि बबन ड्रायव्हर, चार ड्रायव्हर असतात. म्हणजे असा जर बैराचा पैराचा बैल दुसरा कुठला असला तर त्यांचा असलं ठीक, पण आम्ही नियोजन केलं तर ह्या चारीपैकी जे कोणता ड्रायव्हर आमच्या बसतो, शक्यतो मा मोरा किंवा बाळूच असतो.
अ, शिवाला तुम्ही लहानपणापासून बघताय, काय सांगाल त्याचं हे?
हो, शिवा यो बैल असा आहे की त्याला मारणं किंवा काय करणं हे केलं तर बैल अजिबात तो हे करत नाही. त्याला शांत नेणं, गोंजारणं ही अशा प्रकारे जर पळवला तो चांगली साथ देतो आणि आमच्या सगळ्या पोरांची तो इच्छा पूर्ण करतो.
जिथं आमची इज्जतीचा विषय असेल तिथं आमचा बैल आम्हाला कधी मान खाली करून देत नाही.
तिथं ती
तिथं आम्हाला आमची अपेक्षा नाही आम्ही एक नंबर केला पाहिजे, आम्हाला फक्त फायनल राहायची इच्छा असते. जिथं आमची इज्जतीचा विषय असेल, आता आमचा अमरापूर माहिती आमच्या इज्जतीचा विषय आहे. परवा दिवशी पण आम्हाला हाच पाहिला होता मोठा गाव सरदार, तिथं आमच्या बैला म्हणजे धोत्राम जरा दुःख निधन झालं
मैदान खाई कर
हा ते हा
त्यामुळे मैदान बंद झालं. तिथं पण आमची इच्छा होती फायनल राहायचं, आज पण आमची इच्छा होती फायनलला राहायचं. तिथं आमच्या बैलांनी इच्छा पण आम्हाला म्हणजे आमच्या अपेक्षा आम्ही एक आम्हाला सहा नंबर आठ नंबर झाला तरी चालतोय, पण आमची फक्त इच्छा होती फायनलला राहावं.
पण बागातल्या मैदानात ला- हे पाहिजे.
हो, भागातलं मैदान आहे,
शिवशेजारी
आमचा अख्खं गाव या मैदानात असतंय, फक्त आमची इच्छा होती आज इथं बैला आमचा पळतोय, चांगल्या बैलांबरोबर पळलेला आहे, चांगला पळतोय, पहिला अडचणी असते तरी बी आम्ही काहीतरी करून हे करून आमच्या ग्रुपतर्फे आम्ही बैल पळतोय.
शिवशेजारी मैदान आहे, शिवाने इज्जत ठेवावी.
आमची इच्छा होती ती आमची बैलांनी इच्छा पूर्ण केली.
अ, काय सांगाल आज अ, बागातल्या मैदानात आणि आ- शिवा राहिला आज,
आज सगळ्या पोरासनी आनंद आहे. आम्हाला भरपूर आज दिवसात अडचणी आल्या खरं तर. पोरं म्हणजे अक्षरशः आज म्हणजे आपल्याला नको नको असं असं वाटत होतं, नादच हा नको, पण शेवटच्या क्षणाला आज अशी अडचणी आल्या की अगदी आम्हाला गाडी नोंदवा आणि आम्ही पाच वेळा आज गाडी टाकली, पाचही वेळा आमची गाडी कडनं निघाली.
म्हणजे अशा काय अडचणी आलेल्या आहे?
एक वेळ ह्याकडं निघायची, एक वेळ त्याकडं निघायची. तर पोरं शेवट कटळून म्हणली काय नाही, आपण आता कडन तर कडन पळायचं, शेवटी काय असेल आपल्या शिवावर आपला विश्वास आहे आणि आपल्याला जोडीदार पाय आहे तो बी आपल्या त्याच्या बायला विश्वास आहे, आपण आपण ह्या गट काढू शकतोय. मग आम्ही अचानक गेलो, बैल खाली सगळी पोचली होती, आम्ही मागणं बैल अशी बिन झुपता नेली, खाली झोपली, लगेच गाडी वळवून सोडली सोडली गाडी, पुऱ्या दोन छकड्यानं गाडी लागली आमची.
नवीन ड्रायव्हर, नवीन सगळं, काहीच नव्हतं पूर्वी नियोजित काहीच नव्हतं, डायरेक्ट खाली जात जातच आम्ही नियोजन केलं.
नवीन सगळं सोडणार नवीन होती.
ड्रायव्हर आम्हाला खाली बसायला कोणता नव्हता, जो तो प्रत्येक गाडीवरून फिक्स ड्रायव्हर गेलता. मग नवीन ड्रायव्हरचा आम्ही म्हणजे आम्ही ओळखीचा पण नाही, नवीन सोमा ड्रायव्हर, सोमा ड्रायव्हर
सोमा ड्रायव्हर वाकळवाडी.
वाकवड
वाकवाडी, त्यांनीच गाडी आणली आणि गाडी अतिशय सुंदर आणली त्यांनी कडनं दोन छकड्यांना लागली.
आज तुमचं हे नाव केलंय भागात आता शिवान.
भागात नाव तिने केलेलंच आहे, पण आमची काय इच्छा होती मनापासून की आम्ही इथं पाहायला दोन तीन आलो असं काहीतरी प्रॉब्लेम व्हायचा, आमची इच्छा होती की इथं राहायचं आहे आम्हाला, आणि त्यांना आज आमची इच्छा पूर्ण केली.
संग्राम केसरीला गेल्या वेळी बी आमची गाडी राहिली होती, फक्त आमच्या नावा होती ती गाडी राहिली होती आमची गेल्या वेळी बी एक. पण ह्या वेळी बी आमची इच्छा होती की शिवा आमच्या घरचा, आमची घरची गाडी राहावी, ही एक आमची इच्छा होती.
आणि सगळी इथं टॉपची पाहायला आमचा आत्ताच दुसरा बच्चा आहे, सगळी टॉपची पळायला आली आणि आम्ही असं काही एक नंबर ना, आम्ही दहा नंबरातल्या बैलांबरोबर पळून सुद्धा म्हणजे पळतोय आम्ही एक नंबर, तरी पण आम्ही राहिलो आणि त्याची इच्छा पूर्ण त्याच्या जीवावर केली. बैलानं पण तेवढीच आम्हाला साथ दिली सरदारनं.
अजून अ, शिवाने आता आज तुमचं अ, सांगता की तुम्ही पाच चिट्ट्या टाकल्या.
हो,
हो, पाचची टाकल्या, तीन एक नंबर तासावर निघाले आणि दोन सहा नंबर तासावर कडून निघाले. पाचच्या पाचची नोंदवायलाच आम्ही सगळं आमचे बैल अक्षरशः परत घेऊन आम्ही बैल भरायच्या तयारीत होतो आणि आम्हाला हा पायरा भेटला आणि आम्ही पळून आज राहिलो.
कडन पळवायचं कारण काय नाही की आमचा बैल कडन पळतो, पण इच्छा होती की मधनं पळून गाड्यात पळलेले बैल आपली कडनच पळतोय आपण, कडन बैल काढतो कड उजवीनं कसलं पण पब्लिक असू द्या, अजून एकदा पण बैल बाहेर गेला नाही कडन
पळतोच म्हणजे आजपर्यंत जेवढा फायनल घेतला नाही सेमी गट असा कडनच काढलेला आम्ही. आम्हाला मध्ये असं नसतं, आमच्या हेच नाही असं.
मध्ये नाही आम्हाला.
आणि काय जण आम्ही एक विषय असा होता तर एक मैदान काय झालं, आमचा बैल सुट्टी मेकर नसल्यामुळं तर झालं.
नेहमी आम्ही कडेनेच पळतो.
काही जण इच्छा होती आमचा पब्लिकला पळत नाही, त्यांना दाखवून दिलं पब्लिकला पळून बीच आम्ही लागू शकतो आणि राहू शकतो. आज पण सेमीला उघडाच पळाला बैल आमच्याकडनं, तरी पण त्यांनी दाखवून दिलं त्या जीवा मी कुठनंही पळून राहू शकतो.
आजच्या विजयाबरोबर असं सांगायचं आहे आम्हाला की आमचे बरेचसेच ह्या गोष्टीपर्यंत पोचाय आम्ही संघर्ष केला, सगळ्या पोरांनी संघर्ष केला. ह्या संघर्षात जवळच्या माणसांच्याकडे आम्हाला बरेचसेच हे केलं, म्हणजे संघ राहून गमती करण्याचा प्रयत्न बी भरपूर जणांनी केला, पण शेवटी बैल आम्हाला ठाम लागलाय, बैलाचा विश्वास आहे. आमची मित्रमंडळी, आमचा ग्रुप जो आहे सगळा जीवाभावाचा आहे. कोण असं मालक म्हणून ह्या बैलाचा नाही की ही जेवढी सगळी पोरं आहेत ती ही सगळी पोरं अशी आहे ती की आपला शिवा, मग आपल्या घरचा शिवा असं सगळे सांभाळते याला.
म्हणजे असं एक मालक किंवा एका नियोजन असा बैल नाही, बैल सगळ्यांचा आमचा विचार असतो.
सगळ्या ग्रुपचा बैल आहे.
सगळे पोरं म्हणले असं नाही असं तर तसंच होतं, एकाच्या म्हणण्यावर कुणाच्या बैल चालत नाही आमचा. आमचे चार आमचं जे नियोजन आहे ते सगळेच करतो आम्ही. असं
आणि आज घरचे वगैरे सगळे लाईव्ह मध्ये बघत, केबल
सगळी लाईव्ह मध्ये
हो, लाईव्ह.
वालाच लाईव्ह दाखवतोय अजून.
अगदी केबल. आणि अगदी असा विषय आहे की आमचं नव्याण्णव टक्के गाव आणि बारकी पोरं सुद्धा हे आलेले आहेत.
हो,
लय भयानक गावात असं
आमच्या सर्व गावातल्या ग्रामस्थांनी आज असं वाटतं की गावचा बैल आज राहिलाय, गावचा म्हणजे खेराडे विटा हे गावचं नाव भागात होतंय.
आनंद झाला.
ही गावच्या सगळ्या ग्रामस्थांचा फोन यायला लागली ती की आपली गाडी चांगली पळाली आणि शुभेच्छा फुडल्या म्हणून, असं सगळ्या ग्रामस्थांचं लहान लहान मुलं सगळं फोन करते ती.
अख्खा आता गाव केबलवर सगळं बघतंय.
हो, अख्खं गाव केबलवर बघतंय,
सरपंच आहे ते गाव, गाव सरपंच आहे ते खेराडविट्याचं.
सगळे सगळे खुश आहे ती आज.
अ, अजून काय सांगाल गावच्या यानं?
आता काय पायऱ्याला लय फोन यायला लागले.
गावच्या ना मी अजून एक सांगू, गावच्या सगळ्यांचा शुभेच्छा आहे. त्या सर्व गाडी गाडी आमच्या जेवढे गाडी पळते त्या गावातले बैल पळते ती एक पंधरा वीस बैल आमच्या गावात पळते ती बी सर्व आमच्या सोबत आहेत. आमच्या गावात असं काय म्हणजे बैल पळते ती काय दुजाभाव सगळं
आमच्या बैला तुझा भाऊ एक आहे ना, सगळ्यांची बैल चांगली पळतेच. फक्त असा विषय आहे की आम्ही अंधारात आहे, नवीन नादात आहे.
आमच्या गावातल्या बैलासनी पैरं भेटत नाही, ते अंधारात असल्यामुळे बैल आमची आमच्या बैलासनी पैरं भेटत नाही ते.
एवढं बैल आमचा जिद्दीनं पळतो, आमच्यात अशी बरीच बैल आहे ती पळणारी. फक्त विषय आहे की फक्त पळणारा म्हणजे एक नंबरातली बैल काय लगेच लगेच पार देत नाहीत. आज कुठं तर दाखवायला लागतं की आमचा बैल पळतो.
पण तरी पण तुमची कुठली इच्छा आहे काय असं प-
इच्छा सगळ्या टॉपच्या बैलांबरोबर पळायची आहे. आम्ही राहुलबाईंचं मोठं फॅन आहे. राहुलबाई आणि गर्णिकेचं म्हणजे मथुर आणि गर्णिकेचं राजाबरोबर पळायची आमची इच्छा आहे.
आम्ही बेंजोड की एक वेळ केली होती तिथं तर सर तिथं राहुलबाई संग आम्ही फोटो वगैरे काढली ती.
तिथं राहुलबाई आलेत आपलं फोटो तिथं आहे बैलाबरोबर.
आम्ही राहुलबाईंचं फॅन आहे.
आम्ही मोठं फॅन आहे दोन बैलांचे, गर्णिकेचा राजा आणि राहुलबाईंचं पण, म्हणजे सगळीच राहुलबाईंचा त्यांचा मथुर जरी आहे सेमी अशी आठ तरी सेमी केली की आम्ही म्हणजे तो बैल पाय असलं तर सगळं मैदान आम्ही एका ठिकाणी बघून बस बघतो, इतकं मोठं फॅन आहे आम्ही.
अ, परवा दिवशी केवळच्या मैदानात आलेलं काय?
हो, आलतो तिथं, आम्ही पण गेलतो.
कीर्तन
मग काय म्हणले, काय राहिलं?
काय ना, जाऊन आलो.
जाऊन भेटून भेटून आलो.
पब्लिक होतं, त्यांची मुलाखत चालू होती, आपलं भेटून आलो.
अ, धन्यवाद दादा, तुमचा असंच शिवा कायम गुलालात राहू हीच इच्छा. शुभेच्छा तुम्हाला परत.
धन्यवाद, धन्यवाद.